माझा पाय फ्रॅक्चर झाल्यानंतर ना माझं हेच दैनंदिन जीवन झालेलं आहे. उठा, झाडलोट करा, नवरंगांचं शिशू साफ करा, त्यांना खायला प्यायला घाला, सावकाश आंघोळ पाणी करा, देवाची पूजा मी रोज करायची, पण आता मला रोज नाही जमत उभं राहायला, त्याच्यामुळे मी सोमवार आणि गुरुवार हे दोन दिवसमध्ये करते आणि रोज दिवाबत्ती करते. माझ्या सुखदुःखाचे साक्षीदार आणि माझे साथीदार माझे नवरंग खूप छान आहेत, मला खूप साथ देतात. मी रडले की माझ्या बाजूला येऊन बसतात, का रडतेस? मी हसले की माझ्या हसण्यामध्ये सामील पण होतात, खुश होतात, इकडून तिकडून बागडतात. पण जसं मला प्रॉब्लेम सुरू झाले ना तसे हे सगळे शांत झालेले आहेत. दंगा नाही, मस्ती नाही. कसं कळतं ना यांना आपल्या मनातलं? माणसांना नाही कळत, मतलबी असतो माणूस. त्याचा मतलब नाही साध्य झाला तर तो आपल्याला माशीसारखा फेकून देतो. पण ह्यांचं तसं नाही आहे, हे नेहमीच सोबत असतात. एकदा तुम्ही यांना जीव लावला ना तर हे तुम्हाला तुम्ही हकलून दिले तरी नाही जाणार दूर. खरंच देवाची मी आभारी आहे की मला माझ्या आयुष्यामध्ये नवरंग त्याने पाठवून दिले. आणि मी देवाकडे प्रार्थना करेन की आयुष्यभर मला यांची साथ मिळो. अजून एक माझा होता ना साथीदार हिरू, देवाने त्याला नेला.
बंड्या.